गणपती बाप्पा.
मोरया.
परत एकदा तुमच्यासाठी आगरी धमाका घेऊन आल्या.
त्याला पहिलं द्या, माझा उपास आहे. ही सकाळपासून 3 टाइम जेवली. पछतावणार आहे, उगाच बोलवलं याला असं. उमा, 7 वाजले, काय करतेस? चल लवकर.
येते येते बाई.
3 दिवस झाले आपला व्हिडिओ नाही आला.
3 दिवस झाला व्हिडिओ नाही आला कारण आजारी होता.
कोण व्हिडिओ आजारी होता तू?
कोणी विचारलं? मी आजारी होती, मला ताप होता, व्हायरल फीवर होता.
मग बोल,
तू घरी बसला माझा.
असा बोल की व्हिडिओ नाही आला कारण आजारी होती. आजारी होता काय? आजारी होता, मला वाटलं कोण आजारी होता.
हा, मग आजारी होती म्हणून तू पण व्हिडिओ नाही काढला कारण मी नव्हती.
हा, आजारी होती. हा हा, मी व्हिडिओ काढायला गेलेलो मंडळी, भरपूर सारे व्हिडिओ काढले.
हा, पण
लालबागला पण गेलेलो विसर्जनाला, पण तुम्हाला काय झालं माहिती आहे ना, म्हणून व्हिडिओ थोडा अर्धच राहिले, म्हणून आपण एवढ्या दिवस थोडा गॅप घेतलाय.
सर्व फ्लॉप. हा,
आणि मध्ये सर्दी पण झाली होती, उमाला तर व्हायरल ताप आला होता.
येस
हां, तोही आणखी एक कारण आहे. पण आज तुम्हा सर्वांचा पुन्हा एकदा आपल्या चॅनलवरती स्वागत करतो. तर कुठे निघाली?
येस, आपण निघालेलो आहे Vashi ला.
हां
पुढचं डिटेल मला माहित नाही.
हां, पुढचा डिटेल हे आहे की Vashi मध्ये आपला मित्र आहे. आता मला त्याचं नाव नाही आठवत.
आज दुपारी पण तुने नाव विचारलेलं.
हां, दुपारी पण नाव विचारलं, पण तुला माहिती आहे ना, मी पण एक प्रकारचा भुला आहे तो, भुला.
हा हा, बरोबर. आता आपण नेक्स्ट 40 वर्षात घुसते ना म्हणून.
हां, तर Vashi मध्ये चाललोय आपण.
हा,
Vashi मध्ये आपला मित्र आहे, त्यांनी वाराणसीची थीम बनवली, तेच बघण्यासाठी, म्हणजे गणपती बाप्पा साखर चौथीचे आहेत ना, त्यांच्यासाठी.
येस येस, गरम होते.
हां, तर तेच बघण्यासाठी चाललोय आणि त्यांनी आपल्याला आमंत्रण दिलंय. चल वाराणसीला घेऊन चाललोय मी तुला.
साडीचा पण विचार.
साडी छान आहे.
साडी छान आहे ना?
हां
आपण लास्ट टाइम जेव्हा सुरतला गेलेलो तेव्हा आपण ही साडी आणलेला, मला खूप जास्त आवडलेलं.
हां, बांधणीची साडी आहे.
एकदम बांधणीची एकदम टिपिकल साडी आहे.
हां, कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा मोरया.
मोरया.
चला तर बोलता बोलता आलोय आपण Vashi जुहू गावामध्ये आणि आपला इथे मित्र तेजस. सुरुवातीला मला तुझं नाव आठवत नव्हता, हां, आता तुला बघून आठवलंय बघा. तर हा तुझा गाव आहे काय? त्याच्या घरी किती 15 दिवसाचा गणपती आहे ना? हां, साखर चौथीचे नंतर जातो ना गणपती, तो गणपती बाप्पा बसलाय, त्यांनीच आपल्याला आमंत्रण दिलंय. आज संकष्टी आहे ना, तर संकष्टीच्या आरतीसाठी खास.
हो.
हॅलो, जुहू गावामध्ये पण भरपूर जण आपले मित्र आहेत बघा. काय नाव तुमचं? सतीश पाटील. आणि ही ऋता. हाय तेजस, पहिल्यांदा आलो तुझ्या गावामध्ये, भारी आहे एकदम.
आपली गावदेवी मर्याची पालखी पण खूप फेमस आहे इकडे.
अच्छा, गावदेवी मंदिर आहे काय? हो नमस्कार. हो आलो तुमच्या गावात आलोय. कधी आमंत्रण नाही दिला जरी मरी आईच्या पालखीला वगैरे.
खूप सारे ब्लॉगर.
हा, चालेल चालेल.
ती कुठे अनन्या?
अनया नाही आली, बड्डेला गेली. स्वातीताई भेटल्यात बघा. पण आतमध्ये आहे ना घर, सर्वांना भेटत जाऊया आपण.
हो, थोडाच आता.
तुम्ही Uran Karanjekar ना?
हो हो, Uran Karanjekar. काय नाव तुझं?
ईशान.
काय बघायला?
गणपती.
गणपतीच बघायला आलोय. ला तर फायनली आलोय तेजसच्या घरी. स्वागत बघा कसं केलंय गणपती बाप्पांचं. लोटसचे फूल लावलेत.
या या.
नमस्कार.
बाबा, हे काका, हे बाबा, हे आजी,
नमस्कार नमस्कार बाबा. नमस्कार नमस्कार आई. हो, बरे हो ना? हो. हा कोण? हाय हाय वियांक, हाय.
हा वियान छोट्या ताईचा मुलगा.
आणि जसं तुम्हाला सांगितलं, वाराणसी घाट आपल्या मित्रांनी मकरामध्ये बनवायचा प्रयत्न केलाय, तेच दिसते बघा. बोला गणपती बाप्पा मोरया. तर उमा, कसं वाटतंय वाराणसी घाट?
मस्त.
हा आहे ना एकदम डिटेलिंग.
आपण जाऊन आले होते ना मणिकर्णिका घाट,
हा, आणि बाजूलाच गंगा नदी आहे आणि इकडे काशी विश्वनाथ मंदिर दिसते बघा तुम्हाला.
काशी विश्वनाथ धाम
हा, काशी विश्वनाथ धाम.
आणि आपला गंगा आरती.
अरे वा, गंगा आरती पण होताना दिसते बघा. मस्त. कोणी बनवलंय? तुम्ही बनवलंय? तू स्वतः?
हो, मी आणि काकांचा मुलगा.
अरे वा. हा, तेजस आणि त्यांच्या काकांच्या मुलांनी बनवलंय. हे बघा, डिक्टो एकदम मणिकर्णिका घाट बघा, एकदम भारी.
पप्पा आणि
आणि गणपती बाप्पा बघा महादेवाच्या रूपात ना.
हो.
गणपती बाप्पा मोरया. तर कसं वाटलं मंडळी तुम्हाला वाराणसी घाट आणि तेजस आपल्या मित्रांनी केलेला डेकोरेशन? नक्की कमेंट करा आणि आवडलं असेल तर तेजससाठी नक्की लाईक करा. तर कशी कल्पना आली? तू गेला होतास काय वाराणसीला?
नाही, वाराणसी तर अजून गेलो नाही मी.
हां
जस्ट एका ठीक लास्ट इयर बघितलं होतं की असं डेकोरेशन केलेलं आहे, तर त्यांचीच इन्स्पिरेशन घेऊन थोडा आपलं काही ॲड करून हे यूट्यूब आणि गुगल.
हां हां. पण जे काही तू केलंस डिटेलिंग, काशी विश्वनाथ धाम असू दे किंवा गंगा आरती जी चालताना दिसते किंवा गंगा नदी, खूप छान वाटतंय, मस्त वाटतंय.
हां, मी आता स्वतः इंटिरियर डिझायनर आहे, त्याच्यामुळे स्केल आणि प्रोपोर्शनचं थोडं मला माहिती होतं त्याच्यामध्ये.
हां हां हां. ही तुझी फॅमिली आहे काय सर्व?
हो हो, मी आता ओळख करून देतो.
हां.
हा वियान पाटील, माझ्या छोट्या ताईंचा मुलगा.
वियांग पाटील, हाय.
हां.
कितवीला आहेस तू? दुसरीला? फिफ्थला? हां, पाचवीला आहे बघा. आणि तुझा पण चॅनल आहे ना? काय चॅनलचं नाव?
911.
VN 9115. बापरे, कोणाचा नंबर आहे हा?
<laughs>
<laughs> चालेल चालेल. आणि हा?
हा निहार पाटील, काकांच्या मुलाचा मुलगा.
हा, हो, मित पाटील.
हा अमित पाटील, मोठ्या ताईंचा मुलगा.
हा, हाय. तुझा पण आडनाव पाटील ना?
हा, पाटीलच आहे.
हा, आणि हा पण मित पाटील. तू कितवीला आहेस? नाईन्थला. हा रील बनवतो काय?
हा, नाही नाही.
हा, अंबानीची स्टाईल केलेली ना?
हा हा, त्याला आज रील्समध्ये घेतला होता मी.
हा हा. तुझा मामा सांगत होता तुला पैसेवाला व्हायचं असेल तर अंबानीसारखा पाया पड. दाखवशील एकदा पाया पडून?
कर कर.
<laughs> माझ्याच जवळ काय, माझ्याचकडे पैसे नाही, बापांसमोर पाया पड. हा, तर रील स्टार आहे आपला मित पाटील. तो बघा आता अंबानींसारखा पाया पडून दाखवेल तुम्हाला.
हे बघा, गणपती बाप्पा.
मोरया.
हा, तर मीत अंबानी होणार आहे, त्यांचा नंबर देतो, लवकरात लवकर कॉन्टॅक्ट बनवा मीत सोबत. होशील ना?
हे आमच्या काकी उषा पाटील.
हो काकी, नमस्कार.
हे आमच्या दुसऱ्या काकी मुक्ता पाटील. हे दोघी जेवण बनवण्यासाठी पूर्ण सकाळी संध्याकाळी येत असतात.
अच्छा अच्छा.
सर्व घरात कामं असतील ते ते हेल्पला येतात.
हां, काय बनवलंय आज जेवणाला? आज संकष्टी आहे ना, संकष्टी स्पेशल. हां, चालेल चालेल. आणि ही आज?
ही आमची आजी, आईची आई. ही मोठी ताई माझी अमृता पाटील, छोटी ताई दिवेता पाटील.
हो, नमस्कार. हां, हो, तुम्ही इकडेच याच गावामध्ये राहताय? हां, लग्न झालं तरी याच गावामध्ये ना?
या दोघी याच गावात, इकडेच इकडेच.
आजकाल ते मुलींचा ट्रेन आहे, गाव सुटत नाही कोणाला.
<laughs> त्यांची लव्ह मॅरेज असल्यामुळे इकडेच राहील, गावातलेच आहेत.
हां हां, हो. हा, उमा उमा बघा, मी केरळवरनं आली सांगते ती. हा, आणि नमस्कार.
माझी वाईफ विशाखा पाटील.
हो, कधी किती वर्ष झाली?
8 महिने 9 महिने झाले.
हा, 9 महिने झाले लग्नाला.
हो.
हो, मग आठवत असेल ना काय नाव घेतलं होतं लग्नामध्ये? हा, मग होऊन जाऊ द्या गणपती बाप्पांसमोर एक जोड्याने आवडेल ना? तेजस तेजस पछतावणार आहे, उगाच बोलवलं याला असं म्हणून.
हां,
उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, तेजसला जन्म देणारी धन्य ती माऊली.
आला ना आवाज?
मी जो नाव घेतलं होतं मी तेव्हाच बनवलं होतं, तर आठवत नाही काय बोललो.
हा, अच्छा, तेव्हाच बनवलं होतं ऑन the स्पॉट.
हां हां.
हा, म्हणजे इंटेरियर आणि मल्टी टॅलेंटेड मित्र आहे आपला.
आता नवीन बनवतो काय ते.
हा, वाराणसीचं नाव घेऊन असा काहीतरी.
13 वर्ष झाली प्रेमाला, खूप मारल्या गप्पा.
हा,
15 दिवसाआधी आले आमचे गणपती बाप्पा.
अरे वा, आणि वहिनींचं नावच नाही आला.
हा, विशूसोबत प्रेमाला झाली 13 वर्ष आणि खूप मारल्या गप्पा.
हा. हम्म.
लग्न होऊन पहिल्याच वर्षी घरी आला आमच्या गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा. हा, मस्त. पूर्ण फॅमिलीला तू वाराणसीला घेऊन गेलास आपल्या घरच्या घरी.
हो हो हो.
हे बघा.
हे आमचे काका काशीनाथ पाटील, पूर्ण हौशी माणूस.
हो हो, नमस्कार. हा
काही असलं की गेटअपमध्येच रेडी असतात, डान्स वगैरे सर्व.
हा, एकदम प्रॉपर कोळी लुक मध्ये आहेत बघा. हा, सुरका, टोपी, जॅकेट. कोळी आहेत तुम्ही?
ते आगरी कोळी, आगरी कोळीच आमचे.
आगरी कोळी.
Fishing, हा,
हा, मग हौशी माणूस काय करणार आज? <laughs> डान्स करणार?
डान्स वगैरे सर्व.
करा मग, रात्री करणार. हा, नमस्कार नमस्कार.
हे आमचे जावई मोठे मितेश पाटील आणि हा मोरया छोटा ताई.
हो, मोरया. ए मोरया.
गणपतीच्या दिवशी झाला होता पण म्हणून मोरया नाव ठेवलं.
हा, अच्छा, गणपतीच्या दिवशी झालेलं म्हणून मोरया नाव ठेवलंय बघा. छान. गणपती बाप्पा.
मोरया.
अरे लक्ष तरी दे मोरया.
नाही, नाही देणार.
हा, नमस्कार.
हे आमचे काका नंदकुमार पाटील, हे बाबा प्रेमनाथ पाटील,
हो, नमस्कार बाबा, नमस्कार. तर बाबा काय सांगणार, किती वर्ष झाली आपल्या गणपती बाप्पाला?
गणपती बाप्पाला आमचा जन्म पण झाला नव्हता.
हा, बरोबर.
आमचे वडील लहान होते तेव्हापासून ही प्रथा चालू आहे घरामध्ये.
म्हणजे ही कितवी पिढी आहे तुमची?
तिसरी.
तिसरी पिढी.
हां.
म्हणजे 100 वर्ष झाली ना ऑलमोस्ट? 100 वर्षापासून परंपरा चालत आली, तेव्हाचा गणपती बाप्पा बघायला मिळते.
हां.
मग आता
आता ती परंपरा आम्ही सर्व भावांकडे असे एकामागे एक, एकामागे एक असं सर्वांच्या घरी फिरत असते.
हां, ओके ओके, फिरत असते, बरोबर.
हां.
मग तुमच्या घरी किती वर्षांनी येतोय गणपती बाप्पा?
6 वर्षांनी येते घर.
6 वर्षांनी येतोय. आणि कसं असतंय, म्हणजे उत्साह कसा असतोय?
उत्साह मग 6 वर्षांनी येणार तो माहोल एकदम उत्साहित असतं एकदम.
हां हा, एकदम भारी. हां, तेच डेकोरेशनच बघून आपण उत्साह बघू शकतोय बघा. मस्त मस्त वाटलं.
ही ओवी पाटील, चंदन पाटील यांची मुलगी, हा भाऊ, यांनी पण खूप हेल्प केली डेकोरेशनमध्ये.
हो, नमस्कार. हो,
शरण्या,
शरण्या, रुही, मस्त.
दोन
काय आवडते तुला करायला? अभ्यास. अभ्यास करायला आवडते? बापरे.
मोठी काकी रजनी पाटील यांची ओळख करून देऊ.
हो, नमस्कार. हा, मस्त. याची ओळख नको, हिची ओळख माझी किती 20 वर्ष आधीच झाली ना. हा, अजून हाय जिवंत.
योगेश पाटील माझे काकांचे मुलगा, हे पण यांचा पण यूट्यूब चॅनल आहे, तुझा माझा प्रवास.
हो, नमस्कार. अरे वा.
प्रवास तुझा माझा.
हां.
प्रवास तुझा माझा. हा, खूप छान नाव आहे. काय करताय?
ट्रॅव्हलिंग
ट्रॅव्हलिंग करत असतात ना? हा, तर नक्की भेट द्या आपल्या मित्राच्या चॅनलला. आणि इकडे अवनी मॅडम दिसतात बघा. नमस्कार. हो, आमच्या गावामध्ये आलेलं आहे ना तुम्ही करंजामध्ये? हा, करंजामध्ये आपल्या फेस्टिवलला आलेल्या, तेव्हा आम्ही माझ्या सासूरवाडीला होतो तेव्हा मी. हां हां, पण आम्ही व्हिडिओ पाहिला होता तुमचा.
नमस्कार मंडळी, बघता परत एकदा तुमच्यासाठी आगरी धमाका घेऊन आल्या. हो, लास्ट टाइम मी बोललेलो आमची आगरी लोक हतच जाम भारी. आमचा डोका म्हणजे आज आम्ही चक्क गणपती बाप्पाला अशी मखार बनवले की डायरेक्ट वाराणसी घाटान घेऊन गेल्या. बघा ना किती मस्त मर्णिका घाट दाखवले, पूर्ण काशी विश्वनाथ धाम दाखवले. नाही इकडे आहे दशाश्वमेध घाट, नाही तर बघा ना गंगा आरती चालू आहे, नाही तर आमचा गणपती बाप्पा इथं पायऱ्यात, नाही तर पक्क्या होऱ्या, नाही ही नदी गंगा नदी ना, असा बऱ्याच छोट्या छोट्या गोष्टी आहेत याच्यामध्ये. तुम्ही बघाल ना यामध्ये काम केले, जवळून येऊन बघाल ना ते एवढा भारी आहे की याच्याची छोटीशी वायर बी दिसत नाही.
हा, तर अवनी पाटील मॅडम आहे तिथे, ज्यांची आता तुम्ही नुकताच रील बघितली. खूप छान बोलल्या हा तुम्ही, जे काय वर्णन तुम्ही केलं वाराणसी घाटाचं आणि गणपती बाप्पांचं, खूप छान वाटलं ना उमा ऐकायला? हो. तर हे ऑन the spot सुचलं की पहिल्यापासून विचार केला होता तुम्ही?
नाही नाही, मला माहीतच नाही कुठली मकर होती ना काय होता.
हां
आणि मला म्हणजे असं काही दिसलं का ज्यांची कलाकारी आहे ना त्यांचं कौतुक करायला आवडतं आणि केलंच पाहिजे.
हां, हो,
एवढी मेहनत असेल त्यांनी किती दिवस लावले असतील.
एक महिन्याची.
मला माहीतच नव्हता कुठला काय बनवले, काहीच माहीत नव्हता.
हो.
दादांनी इंस्टाग्रामला, चंदन दादा ना, इंस्टाग्रामला सांगितलं होतं मला, ताई यायचंय तुम्हाला यायचं आहे.
हां.
आपली बिझनेस जे हँडल करते ती बघते, तिने निरोप सांगितला पण आवर्जून. तर मला तिने सांगितलं पण होतं की वाराणसी घाट बनवलंय.
हां
मला असं वाटतं जगन्नाथपुरीचं काय थीम आहे का, जाम भारी केले.
हां
कौतुक आहे आपल्या लोकांचं.
हां, आम्हाला पण छान वाटलं तुम्हाला भेटून. हां, तर मंडळी तुम्हाला ही रील आवडली असेल तर मॅडमच्या इन्स्टा पेजला पण तुम्ही भेट देऊ शकता.
<laughs> कमेंट्स करा, तुम्हाला पण सबस्क्राईब करा सांगा, घंट्या वाजवायला सांगा.
अवनी पाटील ना? हो हो. <laughs>
<laughs>
गणपती बाप्पा मोरया. अवनी मॅडम, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून. खूप शुभेच्छा तुम्हाला. चला, मस्त एकदम आपण आरती वगैरे केली आणि आता आपल्या जेवणाची व्यवस्था केली आपल्या मित्रांनी. हे बघा, हां, मोनिका ताई आहेत आपल्यासोबत. मला पहिलं द्या, माझा उपास आहे आज. ही सकाळपासून 3 टाइम जेवली. होमा <laughs> वाटतं तुम्हाला? हां, पण उपास आहे हा तिचा पण, संकष्टीचा. तुमचा पण ताई उपास ना? हां, हे बघा, वरण भात पापड आणि उपासामध्ये असणारी मिरचीची भाजी ना? हां, मिरचीची भाजी. या सर्वांनी जेवायला संकष्टी गणपती बाप्पांच्या इकडे. आई, तुम्ही काय घेऊन आलाय? आचार घेऊन आलेत बघा. आमचा पण लोणचा फेमस आहे, कोळंबीचा, आंब्याचा. हे बघा, आंब्याचा लोणचा घेऊन आलेत. Thank you.
चला ताई, वहिनी चला.
कोणच्यावर रोखले, काय झाले?
चला ताई, खूप छान वाटलं तुमच्या इकडे येऊन. हा, मस्त आरती आणि गणपती बाप्पांचे दर्शन करायला भेटले. चल तेजस येऊ, वहिनी येतो, चला.
हा, एक सांगायचं राहिलं अजून, यामध्ये हेल्प माझ्या वाईफने पण भरपूर केलेली आहे डेकोरेशनच्या.
हो
गाव जे पब्लिक फिगर जे बनलेत, जे मॉडेल्स बनलेत, त्यांची सर्व जे रेडी बनवले केलेत ते माझ्या वाईफने केले.
हो हो, वहिनींनी पण खूप छान साथ दिलाय आपल्या मित्राचा आणि छान देखावा बनवलाय बघा, वाराणसी घाट. आणखी एक गोष्ट नोट केली मी तेजस मित्रा, जे काय तू संदेश दिलास याच्या माध्यमातून, जे कोणी असे बॉटल कचरा वगैरे फेकतात नदीच्या किनारी, हा त्यांच्यासाठी बघा एक छान संदेश दिलाय की प्रॉपर डस्टबिनमध्ये आपला कचरा टाका ना.
हो हो. येस.
हा, हे बघा छोट्या छोट्या बॉटल्स, मस्त एकदम छान ऑब्झर्वेशन आहे बघा, भारी वाटलं, एकदम भारी वाटलं. चला तेजसचे बाबा, चला येतो. हा चल तेजस, चला बाय बाय. चल उमा, चला.
तर मगाशी मला एक नाव घ्यायला लावलं तुम्ही, आता तुम्ही दोघांनी एकत्र नाव घ्यायचं.
मी नाव घेतलं पण नव्हतं लग्नात.
आता घ्या,
आता घ्यायला पाहिजे.
लग्नात नाव नव्हतं घेतलंस तू?
ते गुगल मधून बघून आता पण गुगल आधी हो बघते मराठी असून त्याला येते का विचार.
हा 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 हा,
हा, मग मी घेईल. भाऊ पहिले तुम्ही घ्या.
तुम्ही घ्या आता.
मी पहिलं नाव घेऊ? मी तर नेहमीच तुझं नाव घेतो.
तसं नाही, उखाण्यामध्ये.
हा, उखाण्यामध्ये गणपती बाप्पा जवळ नाव घेऊया. कॉलेजमध्ये चालवत होतो बाईक, कॉलेजमध्ये चालवत होतो, उडवत होतो बाईक, उमा भेटली, सेट झाली माझी लाईफ.
हाय तालिया, सेम सेम टू you. झालं माझं पण. नाही येत मला खरंच, मी घेतलंच नाही.
घ्या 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 घ्या.
अजून एक घ्यायचंय त्याला, थांबा.
नाही, एकच बायको आहे माझी.
अंगणात आहे तुळस, त्याच्यात घालते पाणी, प्रणित रावांचं नाव घेते, मी आहे तुझी राणी.
वा, thank you thank you.
वाव, तालिया. मला मला मदत केलेली आहे ताईने, ही ताईने मदत केलेलं आहे, माझं स्वतःच नाही.
हा हो हा, तर ज्यांनी मदत केली आहे, हा आता त्यांना पण आपण सांगूया एखादं नाव घ्यायला.
हा येस येस, तुम्ही पण नाव घ्या. हा, तुमचे आहे का हसबंड
मिस्टर नाही,
नाही, मी पण सेम घेऊ ना?
इथे? नाही आहे.
सेम नाही, नवीन
नाही नाही, वेगळं वेगळं,
आता मला आठवावं
नवीन.
वेगळी नवीन.
लागेल.
हा आठवा आठवा, तोपर्यंत आम्ही आरती बोलतो. आठवा आठवा गणपती आठवा आठवा. हा, आणखी एक सजेशन आलंय बघा. हो ताई, तुम्ही जाऊ नका, तुमचा पण नंबर आहे.
नको. हे सांग ना लवकर. आहे. गणपती बाप्पांची करते मी आरती, भारतरावांची मी दिव्या भारती.
अरे वा, मस्त मस्त, छान वाटलं, छान. या या इकडे आपला मित्र तेजसच्या आईचा आज वाढदिवस आहे, तर आपण एक पाया पडूया ना. हा, श्रद्धांजली वाहूया आपण एक.
चल तेजस मित्र, येतो मग. हा, चला वहिनी. गणपती बाप्पा मोरया.